नमस्कार मी राणे गुरुजीव आज या महाशिवरात्रीच्या पर्वावर आपल्याला महाशिवरात्रीची व्रत कथा सांगण्याचा सा प्रयत्न करणार आहे सर्वांनी लक्ष देऊन ऐकावे ही कथा ऐकल्याचे पुण्य देखील प्राप्त करून घ्यावे कथा पुढील प्रमाणे एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकराला विचारले असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे ज्यामुळे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवपठात कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडीन असेच वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहानुकेने व्याकुल झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचाण बांधू लागला बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचाण म्हणिता त्याने ज्या फांद्यात तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्या करवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले एका प्रहारानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्या समोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडा आड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरणी तिथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारा उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामातून आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी आपल्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्या ते, ते खरिणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली शिकाऱ्याला जमू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला हरणी बोलली हे पारधी मी माझ्या पिल्याला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारून कोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान मुकेने व्याकुल झाली असतील उत्तरादाखल हरणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलाची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत ये हरिणीचा तो व्याकुल स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्याने तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक दष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवाण्या स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरिणांना मारली असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असेल तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्या समोर हजर होई मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्यांनी सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाही त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्या समोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बिलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मन हृदयात परिवर्तन झाले धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला थोड्या वेळात मृग सपरिवार शिकाऱ्या आला त्या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाराने त्यांना न मारता आपणही प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देव लोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची झाल्याबरोबर फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवारातला मोक्ष प्राप्ती मिळाली भगवान शंकर प्रसन्न झाले त्यांनी सर्वांचाच उद्धार केला हरिणींना मृग नक्षत्र म्हणून अन पारद्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा याप्रमाणे मी ही महाशिवरात्रीची व्रतकथा सांगितले यामुळे आपण खूप उच्च पदाला जाऊ शकतो स्वतः महादेव आपला उद्धार करू शकतात आपल्या स्वभावामध्ये देखील बदल घडून येऊ शकतो असे नाना तऱ्हेचे अनेक प्रकार आपल्या बरोबर घडू शकतात सर्वात मोठं म्हणजे महादेवांचा आशीर्वाद तसेच सर्व देवांचा आशीर्वाद देखील प्राप्त करून घेऊ शकतो अशी ही महाशिवरात्रीची व्रतकथा मी आपल्याला सांगितले आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल आणि ही कथा अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून या कथेचा त्यांनाही लाभ होईल आणि या कथेतून प्रेरणा घेऊन महाशिवरात्रीचे व्रत करण्याची प्रेरणा त्यांना मिळेल धन्यवाद